काय प्रेम आहे, निवांत बसलाय?
आज लयच खुश दिसतो भाऊ, काय भानगड आहे?
भाऊ, आज डेटवर चाललोय, डेटवर.
डेटवर चाललाय?
मग.
कुठं जाणार आहे?
हो, आता लोकेशन चाललंय फायनल करायचं.
आणि ह्या कपड्या चालला काय?
येडा आहे काय?
मग?
गर्लफ्रेंडनी नवीन कोरा टी शर्ट दिलाय, तुला सांगतो काटा.
हायला. वा वा, मजा आहे भाऊ. कोणत्या कलरचा आहे?
ग्रेश टाईप आहे असा.
हायला, भारी आहे तो, अट्रॅक्टिव्ह कलर असतो, बरोबर आहे.
अट्रॅक्टिव्ह म्हणजे असा दिसतोय भाई, विषयच नाही.
हा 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 हा. किती वाजता जाणार आहे?
आता नाही नाही थोड्या वेळाने.
हा भाई, बरं आहे बा तुमचं. बघायचं.
तो लग्न कधी आहे रे?
अरे मी अजून कॉलेजच करतोय भाऊ, ते कम्प्लीट होते मग विचार करू. तुला काय करायचं लग्नाचं माझ्या?
अरे बघ ना, माझं अजून लग्न व्हायना, मला पोरगी पटाना, मला गर्लफ्रेंड नाही, बॉयफ्रेंड नाही, काहीच नाही.
बॉयफ्रेंडचं काय कर तुला? गर्लफ्रेंडचं ठीक आहे, बॉयफ्रेंडचं काय करणार तू?
हा मग पाहिजे ना कोणतरी एक संघ हिंडायला फिरायला.
हा ते पण आहे म्हणा. तुला एक सांगू गंठन, त्यासाठी ना काय करावं लागतं माहिती आहे का?
हम्म. काय?
कपडे चांगले घालावे लागतात, चांगलं दिसावं लागत.
हम्म.
तू स्वतःला एकदा आरशात बघितलंय कधी?
दररोज बघतो सकाळी फेअर अँड लवली लावताना.
अरे काय मी एकच कपडे घालतोय गंठन तू.
अरे पण धुतो मी दररोज हे.
अरे धुतो मला माहिती आहे, पण तुला कधी असं स्वतःच असं हे नाही वाटत का रे, असं काय तेच तेच कपडे?
मग काय घालायला पाहिजे?
तुला त्याच्या माहिती आहे ना आपलं?
हा.
हा, त्याच्याकडे किती भारी भारी कपडे असतात.
हा.
बघितले का त्याच्याकडे? नवनवीन टी शर्ट असतात, कधी गुलाबी, कधी पिवळं, कधी लाल, हा वेगवेगळ्या पॅटर्नचे, ते पण तसे कपडे पाहिजे.
ते त्याच्यासारखं टी शर्ट घातलं काय भेटत?
अरे गंठन, तुला माहिती आहे का त्याच्या किती हँडसम दिसतो टी शर्ट मध्ये? त्याच्यामुळे पुरी पटत माहिती आहे का त्याच्याला, एवढा हँडसम दिसतो तो त्या टी शर्टवर. तुला एक सांगू का, त्याला आहे ना 9-9, 10-10 पोरी ना मागं पळत्यात, पोरी पटात्यात त्याला.
एवढ्या?
हा मग.
तू कमून नाही घालत मग टी शर्ट तसा?
अरे मला आहे बाबा गर्लफ्रेंड.
तुला गर्लफ्रेंड आहे?
हा.
अरे अख्ख्या गावात फक्त मी आणि सरपंचचे काय नुसत्या दोघांना फक्त गर्लफ्रेंड नाही.
मग तो असा राहतो, मग कसं काय पोरी पटत तुला? एका शर्टावर तू काय म्हणतो? हा, कसं काय पोरी पटत तुला?
मग तसा टी शर्ट घालावं लागेल.
मग नक्की.
नक्की पटते? आपल्याला 10-10 नाही, एक पटली तर लय आले.
हा मग तसा टी शर्ट घालायला लागेल ना तुला.
येऊ का?
हा हा.
चाल देतो मोबाईल.
हा.
आता आहे ना त्या तेजसकडे जातो आणि एखाद्या टी शर्टच आणतो. आपल्याला नाही गरज 10-10 पोरींची, एक पटली तर लय झालं. कोणतरी बाबू श्वाना म्हणायला पाहिजे ना आपल्याला.
टी शर्ट कुठे गेला तो? आता कसं गर्लफ्रेंड कडे जायचं? मला डोकं बधीर झालं भाऊ. काय वाईट टाकायला सगळ्या बाजूनी मला. आईला. ए थांब थांब, टी शर्ट काढ. माझा टी शर्ट येतो.
तुझ्या एकट्याकडे टी शर्ट आहे का असा? दुकानात कितीतरी उत आलाय अशा टी शर्टला. काल रात्री आणलाय दुकानातून.
घंट्या फालतूपणा करू नको. हा कलर, हे डिझाईन बिझाईन 100% हा टी शर्ट माझा आहे. माझ्या डोक्या बाहेर जाऊ नको, मी सांगतोय.
तू पण फालतूपणा करू नको बर का. ये ना टी शर्ट दुकानातून आणले, 50 टी शर्ट होते असे. तू बी माझ्या डोक्याच्या बाहेर जाऊ नको.
अरे गंठ्या, माझ्या गर्लफ्रेंडने दिलाय तो टी शर्ट. मला डेटवर जायचंय आज. बिनकामाचं माझ्या डोक्याची भज करू नको आता.
मला डेपुटीने घेऊन दिलाय टी शर्ट काल रात्री. मी पण चाललोय गर्लफ्रेंड पाठवायला.
काही सांगतो.
माझ्या डोक्यात भजन वडापाव नको करू.
तू आणि गर्लफ्रेंड, अरे तोंड बघितलं का आरशात? इकडे काय घंट्या?
अगं बाई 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 बाई, गंठन भाऊजी, मी ओळखलंच नाही तुम्हाला. भारी दिसताय हा.
हा ना.
हे काय नवीन विषय, टी शर्ट बी शर्ट?
हा म्हणलं काय पोरी बिरी पटाना, लग्न आहे ना, म्हणलं जरा चेंज करावं.
आयो, मीच डचकले माहिती का, ओळखलंच नाही तुम्हाला.
त्याच्यापेक्षा भारी दिसतो मी.
अ एकदम कडक.
हा ना.
हा, लय भारी.
आता मला आहे ना एखादी पोरगी माझ्या लाईन मारन का मला लाईन मारावं लागेल?
हा, आता एवढे भारी तुम्ही दिसताय म्हणलं पोरीलाच मारावं लागेल की लाईन. पण तुम्ही लाईन नाही द्यायची बरं का लवकर, भाव खायचं.
पोरगी लाईन मारा नाही. हा ना.
हा, लगेच पटू नका बर का.
आणि मग ती I love you म्हणलं मी काय सेम टू you म्हणायचं का I am engage म्हणायचं?
बाई, तुम्हाला जोडवायचंय का बुडवायचंय?
जुळवायचे ना.
मग I love you to म्हणायचं.
I love you to.
हा, पण काही म्हणाले भारी दिसू राहिले तुम्ही आज.
बर. आणि मग आता जी पहिली पोरगी लाईन मारन ना आपण तिच्याशीच लग्न करणार आहे.
चालेल ना,
आपल्याला हा नको ते 10-12 पोरी, एकच.
एकच ना, लगेच तयार होता ना तुम्ही.
हा हा मग काय, येऊ मग, येतो गावात चक्कर मारून बघू कोण लाईन मारतय का.
हा बघा आता पोरी माग लागतील तुमच्या, मारा चक्कर.
हा ना. अच्छा येऊ का मग?
हा.
वैताग आला माझ्या आईला.
अय तेजा, तू जाणार होता ना तिकडं?
हा. अरे कुठं?
तू गर्लफ्रेंड जाणार होता ना?
अरे मग जायचं होतं भाऊ, पण ते गंठ्याने डोकं खराब केले सकाळपासून माझं.
काय झालं?
तुला नाही म्हणलं की ते गर्लफ्रेंडने मला मस्त टी शर्ट दिला होता आज.
हा,
अरे चोरला ना त्यांनी भामट्यांनी, आणि सगळ्या गावात फिरतोय हिरो बनल्यासारखा, मूर्खासारखा.
तू मागितला नाही त्याला?
अरे भाऊ मग डोक खाल्लं, दे माझा टी शर्ट. अरे ते गर्लफ्रेंड प्रेमाने दिला रे. अरे डेटवर निघालोय मी आज. आज मी जर गेलो नाही ना तर ब्रेकअप होईल रे माझं. काय सांगू मी तुला आता.
बरं एक काम करायचं का मग, तो सुजाता वहिनीच ऐकतो, आपण त्यांना भेटू जाऊन मग.
हा. आहे का नक्की?
हा,
काही कर प्रेम्या, पण तो टी शर्ट मला दे बाबा. मी आज जर नाही गेलो ना तर माझं वाटोळ होईल सगळं.
नाही नाही आपण बोलून बघू, चल.
चल बरं. काय म्हणता सुजाता वहिनी?
काय नाही
अरे जे महत्वाचं आहे ते बोल ना.
हा अहो ऐका ना, तुमच्याकडे काम होतं छोटंसं माझं.
काम बोला ना.
हा ना, आपलं गंठ्या ना गंठ्या, अहो त्यांनी ना माझा टी शर्ट चोरलाय सकाळ सकाळ.
हा,
हा,
आणि तो टी शर्ट आहे ना मला माझ्या गर्लफ्रेंडने दिला होता, आणि आज मी डेटवर चाललो तिच्यासोबत.
ते आले होते मगाशी, तो घातला टी शर्ट तुझा आहे?
हा तोच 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 ग्रे कलरचा, तोच तोच तोच.
ग्रे कलरचा.
इथं पण आलता का त्यो?
ए देवा.
इथं पण येऊन गेला का?
हा, मी तर किती मरणाची तारीफ केली.
हो डोक खाल्ले सकाळपासून. पण तुम्हाला सांगतो, आज मी डेटवर चाललोय, मला गर्लफ्रेंडने इतक्या आवडीने टी शर्ट दिलाय हो. मला इतका वैताग आला ना, काय सांगू तुम्हाला.
अरे देवा, लय वाईट झालं
हा ना, काहीतरी करा ना, तो टी शर्ट मला मिळून द्या ना फक्त प्लीज.
बाबा. ते लय हट्टी आहे, ते ऐकणारच नाही, देणारच नाही.
आईला.
नाही आमच्याकडून तर नाही शक्य होते, पण मला असं वाटतं की तुम्ही 100% करू शकाल, म्हणून मी तुम्हाला म्हणतोय प्लीज काहीतरी डोकं लावा ना. पण मला आज फार गरज नाही तर माझं ना ब्रेकअप होईल हो आज. मला फार टेन्शन आलंय आज. बघा ना, बघा ना, काही सुचतंय का?
बरं बघते मी, आले तर करते प्रयत्न.
ठीक आहे ठीक आहे, करा नक्की म्हणा. आणि प्लीज थोडा टी शर्ट घ्या बरं का, प्लीज प्लीज.
हा नक्की, हो हो, सांगते तुला.
चालायचं, येतो मग.
हा चल.
हो.
ओ सरपंच.
कोण आहे रे तू?
अहो मी गंठ्या, गंठन कुमार.
ए काही बी काय, मला काय एवढा माणूस, अरे गांठ्या गोळ खाणार नाही बरं मला.
ते लाव सरपंच, खरंच गंठ्या आहे मी.
तू गांठ्या आहे?
हा.
या असं कस काय दिसू राहिला तू?
मी ते टी शर्ट घातलंय ना आता, टी शर्ट काढून ठेवला.
कशाला घातलं तू टी शर्ट?
अहो टी शर्ट घातले ना पुरी पटत येत, पुरी माग माग पळत येत. बघा कसं एकदम हँडसम दिसतो का नाही मी?
हे तुझी अंधश्रद्धा आहे, तू हँडसम दिसतो याच्यात.
का?
तुला सांग का, मी जर ओळखलं नाही तर पुरी कस काय ओळखते तुला? आज आपलं धमाल प्रोडक्शन अख्खा महाराष्ट्र बघतोय. हा, मग मला सांग कितीतरी पोरी तुझ्यावर फिदा येतात, कशामुळं?
हा.
तू ते फुला फुलांचा शर्ट घालतो त्याच्यामुळं.
हा.
हा, आज ह्यो टी शर्ट घातलाय, आता त्या धमाल प्रोडक्शनच्या प्रेक्षकातल्या ज्या पोरी आहेत ना ते तुला ओळखणारच नाहीत, मग कशा सोयरी घेतील तुला सांग बरं? तू काम संपलं, तुझा विषय संपला. तू या टी शर्टमुळे ना तू जेवढं काही कमवलं होतं ना घंट्या म्हणून ते सगळं गमावलं. तुझा फुलाचा शर्टच तुझ्यासाठी योग्य आहे.
नाही नाही, असं कसं विषय सांगतो, नको मला टी शर्ट.
आता काय करतो तू? ए अरे घंट्या, अरे एवढा भारी दिसत होता तू.
त्या जे आलं त्याला देऊन टाक.
हा ए तेजा, झालं बाबा तुझं काम, तुझा घेऊन तुझा टी शर्ट. कस काय झालं ते नको विचारू आता, चल ये लवकर.
आईला सकाळपासून एक बी बाकरा भेटाना, कोणतरी भेटला ना 100-200 रुपयाला टाकतो आणि मस्तपैकी राजमान्य फरसाण खातो. लय काचकाटून भूक लागलेली आहे. काय करावं बा आता, एखादा चांगला बाकरा.
एक निशाचा पाऊस देऊन दहावाला.
सरपंच.
का रे प्रेम?
अहो थोडी अडचण होती राव.
कशाची अडचण होती?
थोडी पैशाची अडचण होती. मी आतापर्यंत तुम्हाला कधी काही मागितलं नाही, पण सध्या परिस्थिती तशी आहे.
हा हा, पैसे लागतात कशासाठी पण?
काय झालं माहिती का, आईचं दुखत आहे, खोकल्यासाठी आईने औषध सांगितले होते.
हा हा हा
पण आईला आता सांगू कसं हो, माझ्याकडे पैसे नाहीत, आणि तिला पण माहिती बेरोजगार आहे. तिला जर म्हणलो माझ्याकडे पैसे नाहीत तर ती म्हणे नको आणू औषध,
हा हा, सगळं दुखणं अंगावर काढीन.
सगळं अंग काढून दुखणं.
हा, काय करावं काय करावं रे, गरिबीला लई आग लागली आहे ना.
1000 रुपये लागत होते. लई.
घे. त्याला माझ्याकडे हजारच होते. धर, भागल ना याच्यात.
बस होते सर. आईला चांगलं 1000 रुपयाचं काम झालं सरपंचाला खोटं बोलून. गर्लफ्रेंडच्या रिचार्जचं भागलं आणि माझं पण भागलं.
ह्या आईला गोडी गोडीत आहे ना कोणी रुपये पण नाही देणार राव. काहीतरी आहे ना डोक्यालिटी करावं लागेल.
जादूगार गंठन शो, एक बार देखोगे तो बार बार देखोगे. काय आहे तुमच्या मनात गंठन सांगणार कानात, सगळं जाणतो, भविष्यकाळ, भूतकाळ, वर्तमान काळ. जादूगार गंठन, या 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 जादूगार गंठनचा शो बघा.
काय नवीन उद्योग चालू केला रे तू?
उद्योग?
मग?
अरे सगळं जाणतो एकमेकाच्या मनातलं लगेच.
हा, जायचं असेल काही आपलं सुरू करावं.
खोटं वाटतं का?
हा मग.
मी तुझ्या मनातलं ओळखलं तर मला 100 रुपये देशील का?
100 काय 500 देईन.
बघा.
हा.
कुठं नाद लागलाय तू बी, काय तुला समजा ना सकाळ सकाळ.
अरे सगळं कळतं मला.
बघू दे त्याला किती कळत.
काय कळत?
जो मुझसे लेगा पंगा, जो मुझसे लेगा पंगा, मैं उसको करूंगा नांगा.
ए दंगा काय लावला ह्यो दंगा?
ए अरे एक हा ना.
हे नवीनच काय प्रकार आता?
अहो मला सगळ्यांच्या मनातलं कळलं. आता हे बघा, तू आहे ना सकाळी झोपेतून उठला ना, त्यानंतर संडासला गेलता.
ते तर सगळेच जाते.
काय चला.
अरे तू 2 लिटर 400 ml पाणी वाया घातलं, अर्धा तास संडासात होता. काय काय केलं सांगू का?
आहे नको नको, काय नको सांगू, बस एवढंच.
अरे कुठं नाद लागला तू? ए अरे काय खरं याच?
धर.
तुझ्या मनात आहे ना सुजाताबाई बद्दल.
अरे गपला येडा कर तू.
काय आहे?
काय नाही काय नाही, त्याचं ना काय.
कानाखाली वाजे ना.
तुम्ही काय केलं सांगू का?
हा.
तुम्ही ना अंड्याची पोळी केली आज.
अयो, तुम्हाला कसं माहिती?
डोकं आपल्याला सगळं कळतं.
खरंच कळतं?
अरे
हा, तू देशील का मला 100 रुपये? तुझं मी सांगतो.
अरे तुला काय येतंय? काही सांगू राहिला मनाने अंदाज धुंद बोलतोय काहीतरी.
सकाळी आहे ना ते बेरड मामा दुकानात गेलता, 20 रुपयाची नोट दिली आणि ती निशा मेहंदी घेतली 10 रुपयाची, तिथून 10 रुपये परत भेटले तुला.
चल त्या दुकानात पाहिला असेल मला तू ते निशा घेता सकाळी, म्हणून तू बोलतोय, बाकी काय नाही. गप.
बर मी बघितलं असेल का? दुसरं सांगू का दुसरं? ते गुरामागच्या संगी माग कमून वाळत्या.
ए गप गप गप, <laughs> धर माझ्याकडून तुला. हे, येडा. शांत हा, शांत.
प्रेम्या, आज आहे ना सकाळी सकाळी एका देवासारख्या देव माणसाला तू गंडा घातलाय.
हा. कोणतं देऊ माणूस?
सरपंचाला खोटं सांगून 1000 रुपये घेतले सरपंचाकडून, आणि ते 1000 रुपये तू तुझं आणि तुझ्या गर्लफ्रेंडच्या मोबाईलचा रिचार्ज करणार आहे.
अरे गंटू तुझ्या पाया पडतो भाऊ, बस ना आता.
ए ए नालाय का? हा, आईला खोकल्याची बाटली घेऊन जायची म्हणून घेतला नाही का? द्या पैसे दे, देऊन टाक चल.
आव नको सर, राव.
गंठ्यामुळे काय आली तुझी शाळा? धर रे तुलाच.
अजान बालका, कायम गावाच्या कल्याणाचा विचार तुझ्या मनात असतो.
मी बी येतो हा, सरपंच.
खरंय गंठन,
गावासाठी काय करू काय नको असं होतं.
खरंय.
तू आहे ना पुढच्या वेळेस बिनविरोध सरपंच होशील.
काय म्हणता?
फक्त डेप्युटीला सांगून तेवढं गंठनच्या लागण्याची सोय कर.
बर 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 करतो.
तुम्हाला विधानसभा आणि झेडपी सुद्धा भेटणार आहे. साथ घालती झेडपी विधानसभा तुम्हाला.
बर बर बघतो मी.
फक्त जादूगार गंठन, जादूगार गंठन असं नाम स्मरण करा.
बर मी आलो. फॉर्म सुटले काय बघतो जिल्हा परिषदेचे.
हा,
येऊ का?
तू सकाळी तुझ्या नवऱ्याबरोबर फोनवर काय बोलत होती सांगू का?
ए बाबा गप ना.
मग जा ना, इथं काही जेवण आहे का?
हा चालले, पाहत होते अंतर्यामी बाबा.
फ्लावर समझे क्या? फायर है मैं, फायर. गंठ्या गंठन कुमार, झुकेगा नहीं साला.